जुन्या घराच्या मातीचं 17 दिवस पूजन कर आणि मग तुला गुप्तधन मिळेल असं कोथरूडमधल्या एका महिलेला सांगण्यात आलं आणि तिने तसं केलं. मात्र तसं जसं सांगितलेलं तसं झालं नाही आणि मग या महिलेने पोलिसात धाव घेतली. नेमकं काय घडलं सविस्तर जाणून घेऊया. तर कोथरूडमध्ये राहणारी एक महिला जी गेल्या अनेक दिवसांपासून कोरेगाव पार्कमध्ये एका लेनमध्ये राहत असणाऱ्या देखणे बाबांकडे जात होती. या महिलेला घरात अनेक समस्या होत्या आणि याच काळात या महिलेच्या मुलाची नोकरी सुद्धा गेली. मग याच समस्यांवर उपाय म्हणून ही महिला पुन्हा एकदा या देखणे बाबांकडे गेली आणि याच देखणे बाबांनी तिला एक उपाय सांगितला. सदाशिव पेठमध्ये राहत होतीस त्या घराची माती आण आणि एका मडक्यामध्ये ठेवून त्याची 17 दिवस पूजा कर. असं केल्यावर तुला 17 दिवसांनंतर गुप्तधन प्राप्त होईल असं या महिलेला सांगितलं. मात्र 17 दिवस पूजा केल्यानंतर सुद्धा या महिलेला कुठलंच गुप्तधन प्राप्त झालं नाही आणि उलट या भोंदू बाबाकडून म्हणजेच त्या देखणे बाबाकडून काही पैशांची मागणी करण्यात आली. जेव्हा ही पैशांची मागणी वारंवार करण्यात आली तेव्हा मात्र या महिलेने पोलिसात धाव घेतली. नेमकं काय घडलं या प्रकरणात अधिकची माहिती जाणून घेऊयात कोरेगाव पार्क पोलिसांकडून.
कोरेगाव पार्क लेन नंबर 6 मदारी वस्ती येथील देखणेवाला बाबा यांच्या संपर्कामध्ये होती आणि वैयक्तिक अडचणी संदर्भात तिचं नेहमीच त्यांच्याकडे जाणं येणं असायचं. अलीकडच्या काळामध्ये त्या महिलेच्या मुलाची नोकरी गेल्यामुळं ते 12 जून रोजी देखणेवाला बाबा यांच्याकडे ती आलेली होती आणि त्यांनी हस्तरेषा पाहिल्या आणि काय उपाय सांगितले. त्याचबरोबरीनं तू जर एक उपाय केला तर तुला तुझे वडिलार्जित जे काही सोनं आहे ते सोनं मी काढून देऊ शकतो, अशा प्रकारचा उपाय सुचवला गेला. आणि त्यासाठी त्या महिलेकडून ती यापूर्वी सदाशिव पेठेत राहत होती, तिथून माती आणायला सांगितली. ती माती एका मडक्यामध्ये ठेवली आणि त्या मातीची जर पूजा 17 दिवस केली तर त्यातून गुप्तधन तुला मिळू शकेल अशा प्रकारे तिला भासवलं गेलं. त्यानंतर त्या महिलेने ते 17 दिवस त्या मडक्याची पूजा केलेली होती आणि 17व्या दिवशी 11 वाजून 21 मिनिटांनी त्याच्यामध्ये गुप्तधन दिसून येईल अशा प्रकारे सांगितलेलं होतं. 17व्या दिवशी त्या महिलेनं ते गुप्तधन आहे का पाहणी केली, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गुप्तधन नव्हतं.
त्यानंतर सदरची महिला पुन्हा या देखणीवाला बाबांच्याकडे आली आणि तुम्ही सांगितल्या पद्धतीनं अशी कोणतीही घटना घडलेली नाही. तर तिला विचारलं तर तुला अजून काही उपाय करायला लागतील आणि असं कसं झालं असेच प्रश्न विचारले गेले. त्यानंतर महिलेंनी वारंवार त्या 2,60,000 रुपयासाठी तगादा लावला गेला, परंतु देण्यास त्यांनी टाळाटाळ केली. त्यानंतर सदरची महिला ही 15 तारखेला पोलीस स्टेशनला आली आणि त्यानं या बाबाच्या विरोधामध्ये तक्रार दिलेली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या अंतर्गत आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे.
या कोथरूडमध्ये राहणाऱ्या महिलेला तर लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. मात्र इतके सुशिक्षित लोक असून सुद्धा अशा अंधश्रद्धांवर हे लोक विश्वास कसा ठेवतात असाच प्रश्न सध्या उपस्थित केला जातो. तुम्हाला सुद्धा अशा काही अंधश्रद्धांच्या घटना माहिती असतील किंवा आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा काही घटना घडल्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा अंधश्रद्धेपासून तुम्ही स्वतःचा बचाव करा. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.